नमस्कार, मी सविता नितीन ढमढेरे. SUHA AGRONIC ही आमची कंपनी आहे. या कंपनीमध्ये सेंद्रिय खते कशी बनवावी याची प्रॅक्टिकल कार्यशाळा महिन्याच्या प्रत्येक पहिल्या रविवारी आयोजित केलेली आहे. ती कार्यशाळा 7 एप्रिल 2024 रोजी आयोजित केली आहे. तरी या कार्यशाळेचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
नमस्कार, मी नितीन ढमढेरे. तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की या कार्यशाळेत आपल्याला काय मिळेल. तर मित्रांनो, या कार्यशाळेत आपण 5 निविष्ठा प्रॅक्टिकली बनवण्याचं ट्रेनिंग देणार आहोत. जसे की वर्मी कंपोस्ट म्हणजेच गांडूळ खत, PROM म्हणजे phosphate rich organic manure, vermiwash म्हणजे गांडूळ पाणी, बायोडायनामिक खत, तसेच द्रव आणि घन जीवामृत आणि दशपर्णी अर्क. या सर्व निविष्ठांचे बनवण्याच्या विविध पद्धती आणि शेतात त्यांचा वापर कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती यामध्ये दिली जाईल. तसेच विविध बॅक्टेरिया आणि सेंद्रिय निविष्ठा शेतात वापरताना काय काळजी घ्यायला पाहिजे हेही या प्रशिक्षणामध्ये सांगितलं जाईल. तर हे प्रशिक्षण कोणासाठी आहे? तर सर्व शेतकरी बांधव जे सेंद्रिय निविष्ठा घरी बनवू इच्छितात ते या प्रशिक्षणाला येऊ शकतात. सर्व पशुपालक जे सेंद्रिय निविष्ठा बनवून अतिरिक्त नफा कमवू इच्छितात आणि होतकरू तरुण तरुणी जे शेतीशी निगडीत काही व्यवसाय करू इच्छितात, या सर्वांसाठी ही कार्यशाळा अतिशय उपयोगी आहे. बरं, SUHA AGRONICच का बुवा? तर SUHA AGRONICकडे सेंद्रिय निविष्ठा बनवण्याचा उत्तम सेटअप आहे. तसेच सेंद्रिय निविष्ठा बनवण्याचा त्यांचा 15 ते 20 वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे SUHA AGRONIC तुमच्यासाठी योग्य पर्याय उपलब्ध आहे. धन्यवाद.
माझं नाव बाळासाहेब चोबे, नगरवरून आलो आहे मी. यूट्यूबवरती सर्च केलं तेव्हा एक लक्षात येऊन गेलं की भरपूर मोठा प्रोजेक्ट आहे, जुना प्रोजेक्ट आहे बाबा. शेतकऱ्यांच्या मनातला अंदाज काढण्याकरता, खुलासा घेण्याकरता चर्चा करायचो, गांडूळ खत टाकायला पाहिजे, भारी आहे. शेतकरी बोलायचे की आपल्याकडे भेटत नाही राव जवळपास, कुठं असतं तर आम्हाला सांग.
गांडूळ खत कसं तयार करायचं, गांडूळ खतापासून 4-5 प्रकारचे खत तयार केले जातात. यूट्यूबवरती एक चॅनल आहे, त्यांच्यावरती त्यांच्या व्हिडिओ पाहिल्या, त्यांची भेट घेतली. त्यांनी संपूर्ण दिवसात गांडूळ खत कसं तयार केलं जातं, कोणत्या प्रतीचं शेण घ्यायला लागतं.
वर्मी कंपोस्टमध्ये 10 ते 15 दिवसामध्येच रिझल्ट येतो वर्मी कंपोस्टचा. या वर्मी कंपोस्ट किंवा वर्मी वॉश या प्रोडक्टचा वापर वापरलं तर आपली काळी आई आहे ती टिकून राहील आणि पुढच्या पिढीसाठी सुद्धा तिचा चांगला उपयोग होईल.
ढमढेरे साहेब आणि माझी ओळख जवळजवळ 6 महिन्या 3 ट्रेनिंग झाल्या. 3 ट्रेनिंगला मी अटेंडच राहू शकणार नाही. मी मेसेज करायचा ते साहेब इथे चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग मला नितीन साहेबांनी दिलं. आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलं. शंका कुशंका ज्या काय आपल्या आल्या होत्या त्या सगळ्यांचं निरसन केलं.